भाजपने विधानसभा निवडणुकांचा प्रचार एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवला आहे. आपल्या जाहिरातांच्या व्हिडिओमध्ये भाजपने तळागाळातल्या आणि जमिनीवरच्या मुद्द्यात हात घातला आहे.
यशोमती मॅडम, तुम्ही डेव्हलपमेंट पण केली नाही आणि त्यावर लाडकी बहीण योजनेचा विरोध करत आहात. काय वाटतं, कशा जिंकणार आहात तुम्ही?
अरे भाड्या, जिंकणारच हाव मी. अशा छप्पन बहिणी आल्या आणि गेल्या. एवढं वर्ष मीच जिंकत आली आणि इथून पुढे पण मीच जिंकणार हा.
आम्हाला पाहिजे विकसित तिवसा. यशोमती ताई यावेळी घरी बसा.
ठराविक विधानसभा मतदारसंघ आणि त्यांच्या आसपासच्या भागातील मुद्दे यावर हे व्हिडिओ बनवले आहेत.
राहुल बोंद्रेंचा प्रचार सुरू होताच शेतकऱ्यांच्या मनात ही भीती पसरली आहे की पुन्हा ते त्यांच्या जमिनी हडपणार तर नाहीत ना?
चिखलीतील काही आया आपल्या मुलांना सांगायला लागल्या आहेत की जागो, वरना राहुल बोंद्रे आके आपकी जमीन ले जाएगा.
लुटारूंना आता थारा नाही, चिखलीसाठी श्वेताताई.
यामुळे मतदारसंघातील रस्ते, पाणीपुरवठ्याचा प्रश्न, वैद्यकीय सेवा अशा स्थानिक मुद्द्यांना निवडणुकीत स्थान मिळालंय. भाजपच्या आमदारांनी विकासाची कामे करत हे प्रश्न सोडवले, तर विरोधी पक्षाच्या आमदाराचा भ्रष्ट कारभार, त्याच्यामुळे मतदारसंघाचा रखडलेला विकास अशा अनेक मुद्द्यावर या जाहिराती मार्मिक भाष्य करतात.
राजेश एकाडेंना पाच वर्षांनंतर पहिल्यांदाच मलकापूरमध्ये पाहिलं गेलं आहे.
आपल्यासोबत जोडल्या जात आहेत मलकापूरच्या एक मतदार.
अरे, तो प्रचाराला आला होता, मला तर ओळखूच नाही आला. जसा तो बोलला का आमदार हाव, मी तर दरवाजाच बंद करून टाकला बाप्पा.
ह्यावेळी मारू विकासावर ठसा, राजेश एकाडे आता घरी बसा.
राज्य पातळीवरच्या मुद्द्यांबरोबरच तळागाळातील मुद्दे उचलल्याने स्थानिक पातळीवरील लोक भाजपच्या प्रचाराशी अधिकाधिक जोडले जात आहेत.